जोंधळ्याची उंची अशी झालेली आहे. जोंधळ्याची भाकर खायला चव लागते भारी. आम्ही करतो चाकरी, म्हणून मिळते आम्हाला भाकरी. रामकृष्ण हरी माऊली. नाथराव लटपटे लटपटे कोदरीकर. ओमप्रकाश आणि वेदांत या दोघांनाही व्हिडिओ पाहून घ्यावा. या ठिकाणी मी लिंबाच्या पट्टीच्या वर म्हणजे खैराच्या पट्टीमध्ये आलेलो आहे. हे पहा, खैराची पट्टी. हा, लक्षात असू द्या. कष्टाविना फळ नाही. कष्ट केल्याशिवाय फळ नाही. कष्ट केल्यानंतर परमेश्वर आपणाला रोजी देतो म्हणजे देतोच, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. या ठिकाणी थोडं दबलेलं आहे, या ठिकाणी वाढलेलं आहे. हे अशा प्रकारचं स्वरूप आहे. आ आ आ कामामध्ये काम काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम. जाईल हा भवश्रम, सुख होईल दुःखाचे, कळू येईल अंतकाळी प्राण है प्रयाणाचे वेळी, प्रयाणाचे वेळी राहती निराळे. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी. आ, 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 आ.